चिंतामुक्त होण्याचे अठ्ठेचाळीस धडे. त्यात आपण वेगवेगळे धडे पाहत आहोत. त्यातला पहिला धडा होता की तुलना करू नका. आपण आपलं जीवन जगत असताना इतरांशी तुलना करतो आणि तुलना केल्यामुळं आपल्याला दुःख प्राप्त होतं. मग ही तुलना जर नाही केली तर आपलं जीवन आनंदी राहील. परंतु आपण इतरांचं वैभव, इतरांकडे असलेल्या इतर वैभवाच्या गोष्टी पाहतो, घर, गाडी किंवा महिला असतील तर त्या इतरांची साडी पाहतील किंवा गळ्यातलं सोनं पाहतात आणि तुलना करतात की माझी परिस्थिती आणि समोरच्याची परिस्थिती. यामुळं काय होतं की आपल्या मनात असूया निर्माण होते, ईर्ष्या निर्माण होते आणि मलाही तसंच हवं हा अट्टहास चालू होतो. आणि ते मिळवण्यासाठी आपली क्षमता कशात आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि आपली क्षमता न जाणून घेता नको त्या गोष्टीच्या मागं पळत राहतो आणि आपलं जीवन असंच संपून जातं. पहा की आपलं लक्ष, आपली क्षमता की आपल्याला नेमकं काय करता येतं याची जाणीव जर झाली तर आपण त्या गोष्टीत प्रगती करू शकतो. परंतु तीच गोष्ट जर इतरांचं पाहून केली, पहा गावात एखादा नोकरीला लागला, एखादा डॉक्टर झाला, तर सगळे पालक त्या मुलांना सांगतात स्वतःच्या की बघ तो आपल्या शेजारचा, आपल्या गावातला डॉक्टर झाला, तू सुद्धा डॉक्टर हो. म्हणजे त्याला काय व्हायचंय हे आपण विचारत नाहीत, परंतु त्याने काय व्हावं हे मात्र सांगतो. म्हणून तुलना केली तर दुःख पदरात पडतं आणि भविष्यात ते मुलं तशी नाही झालं की मग पालक म्हणतात की बाबांनो तुमच्यासाठी आम्ही एवढं केलं, तो आपल्या शेजारचा, आपल्या भावकीतला एवढा पुढे गेला आणि तुम्हाला काहीच करता नाही आलं. यामुळं दुःख मिळतं आणि माणूस चिंतेत राहतो की माझ्या जीवनात असं कसं, देवाने मलाच असं का वाईट दिलंय. म्हणून हे कशामुळं झालं तर तुलना केल्यामुळं. वास्तविक पाहता आपल्याला जे दिलेलं असतं ते निसर्गाच्या नियमानुसार किंवा भगवंताची इच्छा असेल, आपल्या कर्मानुसार ते आपल्याला मिळतं. परंतु आपण आपलं चांगलं कर्म सोडून देतो, मला काय करायला पाहिजे हा विचार करत नाही आणि तुलना केल्यामुळं आपण ते दुःख भोगतो. हा चिंतामुक्तीचा पहिला धडा आपण पाहिला होता. त्याच्यानंतर दुसरा आपण धडा पाहिला होता, वर्तमानात जगा. पहा, एकतर आपण भूतकाळाचा विचार करतो किंवा भविष्यकाळाची चिंता करतो. भूतकाळात काय काय घटना घडल्या, भूतकाळात मला कोण काय म्हटलं, भूतकाळातल्या आपल्या पाहुण्या रावळ्यात तिथं गेल्यानंतर तिथं काय चर्चा झाली, माझा कसा अपमान झाला किंवा माझी कशी स्तुती झाली, तो माझ्याशी अगोदर चांगला वागत होता, आता का वाईट वागतो. म्हणजे ह्या भूतकाळातल्या गोष्टीवरून आजचं आपलं मूल्यमापन चालू होतं. आज मला असे का दिवस आले, मग हे कशामुळं, तर या भूतकाळात गेल्यामुळं. आणि दुसरी आपली गोष्ट की आपण चिंता कशाची करतो की भविष्यकाळाची, की माझं आजचं तर ठीक आहे परंतु भविष्यकाळात माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, माझ्या पुढच्या पिढीचं कसं होईल, अशी वेगवेगळी चिंता करतो. आणि भविष्याची चिंता आणि या भूतकाळात आपण रमल्यामुळं, त्या भूतकाळातल्या झालेल्या गोष्टींचा विचार केल्यामुळं आज आपण दुःख भोगतो. म्हणजे पहा, भूतकाळही हातात नाही आणि भविष्यकाळही हातात नाही. म्हणजे ज्या गोष्टी हातात नाही त्या गोष्टीविषयी विचार मात्र खूप करतो, परंतु आज जो हातात आहे तो आहे वर्तमान, आजचा क्षण. मग आजचा क्षण हा सण झाला पाहिजे असं म्हटलं जातं. पहा किती वाक्य सुंदर आहे. आजचा क्षण, आत्ताचा क्षण हा सण झाला पाहिजे. म्हणजे मी आत्ता आहे त्या त्या स्थितीत मला आनंदी राहता आलं पाहिजे, आहे ती स्थिती परिस्थिती मला स्वीकारता आली पाहिजे. या गोष्टी मला जमल्या की मला आनंद मिळेल. मी आहे त्या परिस्थितीचा स्वीकार केल्यामुळं मला नेमकं आत्ता काय करता येऊ शकतं याचा मी विचार करू शकतो. जर आत्ताच्या परिस्थितीत आपण मागचा किंवा पुढचा विचार केला तर आहे ते समोरचं कामही बिघडून जाईल. म्हणून तो दुसरा धडा होता की वर्तमानात जगा. आपल्याला वर्तमानात राहता आलं ना की सगळ्या गोष्टी करता येतात. असं म्हटलं जातं वर्तमानातच मोक्ष आहे. पहा, भूतकाळ निघून गेला, भविष्य हातात नाही, मग आत्ता मी आनंदी राहणं हाच एक मोक्ष असतो. म्हणजे दुःखमुक्त होणं आणि आनंदी राहणं याला म्हटलं जातं मोक्ष. मग याची देही याची डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा. म्हणजे याच क्षणात तो सोहळा आपल्याला जर भोगता आला तर नक्की आपलं जीवन आनंदी होईल, आपण चिंतामुक्त जगू शकतो. आणि चिंतामुक्तीचा तिसरा धडा होता की शांतिस्थान किंवा आध्यात्मिक स्थान आपल्या घरात तयार करा. म्हणजे पूर्वीच्या काळी शुभम करोती कल्याणम, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू असे श्लोक मुलं सगळा परिवार एकत्र यायचा आणि प्रार्थना पूजा व्हायची. त्यामुळं घरात प्रसन्नतेचं शांततेचं वातावरण असायचं. मग ही प्रसन्नता ही शांतता आपल्या घरात हवी असेल तर ध्यानधारणा, एकत्र येऊन बसणं, प्रार्थना करणं यामुळे घरात एक आनंदी वातावरण राहील आणि ती प्रसन्नता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला ते करणं गरजेचं असतं. पहा, कधी कधी हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे आपण खूप सांगतो, खूप ऐकतो, परंतु कृती नसते. आपण कधी ध्यानाला बसत नाही, दहा मिनिट डोळे बंद करून आपण बसत नाही. तर आणि मग आपण नको तितका मोबाईलवर इतका वेळ घालतो की मोबाईल फक्त वेळच नाही तर आपलं आयुष्य खाऊन टाकत असतं. परंतु त्या गोष्टी आपल्याला कळत नाही. मग चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी, चांगल्या गोष्टी करण्यासाठी मोबाईल वापरला, परंतु नको वेळ जी फक्त त्यातच आपण गुंतून राहणं आणि खूप वेळ त्यात राहिल्यामुळं आपला वेळ निघून जातो आणि आपली क्रिएटिव्हिटी, आपलं आपल्याला जे करायचंय ते आपल्याला त्याच्यातून करता येत नाही. आणि म्हणून आपण पाहिजे तेवढा वेळ आपल्यासाठी दिला पाहिजे आणि मोबाईल पाहण्यासाठी, अभ्यासासाठी किंवा गरजेपुरता त्याचा वापर केला तर ठीक आहे. म्हणून घरात शांततेत बसणं, ध्यान करणं, प्राणायाम, व्यायाम, पूजा यासाठी कुटुंबाने एकत्र येणं किंवा कुटुंब जरी आपलं आता छोटे कुटुंब झाले तर सगळ्यांना त्यावेळेसच जर नाही वेळ मिळाला तरी आपल्याला देवापुढं बसून प्रार्थना म्हणणं, शांततेत बसणं, डोळे बंद करून बसणं, ह्या गोष्टी आपल्याला करता आल्या, ध्यान करता आलं की आपलं जीवन आनंदी होईल. आणि आजचा जो चौथा घटक आहे, चौथा धडा आहे चिंतामुक्तीचा, तो आहे तुमच्या मालकीच्या कमीत कमी गोष्टी ठेवा. पहा किती छान वाक्य आहे, तुमच्या मालकीच्या कमीत कमी गोष्टी ठेवा. माणसाला जगण्यासाठी खूप थोडं लागतं, परंतु हाव मात्र खूप असते. हाव आपल्याला पुढच्या पिढीची असते, माझ्या म्हातारपणाची काळजी असते, पुढच्या पिढीची काळजी असते. इतकी काळजी इतकी काळजी करतो आणि वस्तूचा संचय करत राहतो पहा. आणि निसर्गाचा नियम आहे देण्याचा. पहा, हे साठवण्याची माणसात गुण कधी. आणि मग भूकंप, युद्ध अशा परिस्थितीत काय झालं की माणसाची संचय वृत्ती वाढली. नाहीतर पूर्वीच्या काळातला पहा माणसं एवढी संचय वृत्ती नव्हती. आज इतकी हाव निर्माण झाली, घरात पहिल्या वस्तू असताना आणखी नवीन वस्तू घेऊन येतो आणि जुन्या वस्तूंचा संचय होतो. ज्यावेळेस आपण एखाद्या नवीन घरात राहायला जातो पहा, घर नवीन बांधलं त्यावेळेस घर सगळं मोकळं मोकळं असतं. परंतु जसं जसं आपण वर्षानुवर्ष त्याच्यात राहतो, घर ते एक असं होऊन जातं की त्यात नुसता वस्तूच दिसतात आपल्याला. म्हणजे त्या वस्तूकडे पाहूनही आपल्याला कधी कधी ती अशांतता मिळते, मोकळेपणा जाणवत नाही. मग आपल्याला ज्या वस्तू आहे मिळालेल्या आहेत, आपण ज्या आणलेल्या आहेत, त्या देण्याची सवय निर्माण झाली पाहिजे. पहा, हस्तस्य भूषणम दानम. जसा निसर्ग झाडं फळं देतात, ढग पाऊस देतो, सूर्यप्रकाश देतो, तसं आपणही निसर्गातला एक घटक आहोत. आपली वृत्ती ही देण्याची हवी आणि मग आपण जर देत राहिलो तर तितकं मोकळं मोकळं होत राहतं. पहा, एक छोटंशी खोली आणि मोकळी आहे तर आपल्याला छान वाटतं, परंतु जर नुसतं पसाऱ्याने भरलेले असेल तर आपल्याला काय वाटतं की एवढा पसारा आहे, कुठं ठेवू, कुठं टाकू, बाहेर टाकता येत नाही आणि आपल्याला कुणाला देऊही वाटत नाही.
आणि त्यामुळं काय होतं, ती खोली पूर्ण भरून जाते आणि मग त्या घरात आपल्याला करमत नाही, अशांतता जाणवते. म्हणून आपल्या मनाला जर शांतता, प्रसन्नता पाहिजे असेल तर आपण वस्तू दिल्या पाहिजे. मग आता वस्तू द्यायच्या म्हणजे नेमकं काय करायचं, की आहे त्या घरातल्या सगळ्या वस्तू द्यायच्या का? तर ज्या गरजेच्या नाही. पहा, घरात असे कपडे असतात की आपण चार चार पाच पाच वर्ष, दोन तीन वर्षापासून ते घातलेले नसतात. परंतु आपण काय म्हणतो की मी एखाद्या कार्यक्रमात नक्की घालीन, कधीतरी ते ड्रेस माझा आवडता होता, मग मी तो कधीतरी एखाद्या कार्यक्रमात घालीन, आणि तो कायमचाच आपण घालत नाही तर तसाच पडून राहतो. कित्येक महिलांच्या साड्या असतात कपाटात, इतक्या साड्या असतात आणि त्या जपू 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 ठेवतात. ते कपाट भरतं, दुसरा कप्पा भरतो, सगळं भरून जातं, परंतु आपण इतरांना देत नाहीत. आणि ते भरून गेल्यामुळं तिथं मोकळी जागा शिल्लक राहत नाही, नुसतं घर गच्च भरल्यासारखं होतं. आणि आपल्याला ते पाहिल्यानंतर वाटतं की आणखीन मोठं घर पाहिजे होतं. पहा, हे कशामुळं झालं तर न दिल्यामुळं. मग आपण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, आणि घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे, असं आपण म्हणतो बा. मग आपला माणसाचा गुणधर्म कोणता आहे? देण्याचा आहे. आणि मग घरातल्या वस्तू, नको त्या वस्तू कितीतरी पिशव्या पडलेल्या असतात, तेही आपण देऊ शकतो. अनेक वस्तू असतात त्याही आपण देऊ शकतो. म्हणजे दान करणं किंवा भिक्षा देणं ही आपली एक संस्कृती आहे. आणि आपण हसत आनंदाने हे दान केलं पाहिजे, इतरांना दिलं पाहिजे. आपण एखाद्या संस्थेला दान करू शकतो, गोरगरिबांनाही दान करू शकतो. अशा ज्या वस्तू आहेत त्या त्यांना देऊ शकतो. आणि मग कधीतरी मी ते म्हणून आपण आपल्या जीवनात या वस्तूंचा जो संचय करून ठेवतो तो संचय करू नका. आणि हा संचय केल्यामुळं आपल्याला अशांतता लाभते. आणि म्हणून हसत खेळत राहणं हे खूप गरजेचं असतं. तर.